राऊंड अप या तणनाशकाचा बिलकुलच रिझल्ट नाहीये, त्याला पर्यायाची गरज आहे. राऊंड अप मारल्यानंतर ना तुमचं गांजरगवत मरणार, ना दुधी, केना, लवाळ, हराळ काहीच मरत नाही. गवताचे बेट सुद्धा परत हिरवे व्हायला लागतात. मग ते राऊंड अप 200 मिली टाका, मीठ टाका, युरिया टाका, लिंबू टाका, रिझल्टच मिळत नाही. परंतु त्याला जबरदस्त पर्याय आणि राऊंड अपचा बाप म्हणजे UPL कंपनीचा स्वीप पॉवर तुम्ही वापरू शकता. स्वीप पॉवर हे स्पर्शजन्य हर्बिसाइड आहे, नॉन सिलेक्टिव्ह आहे. मग ती तुमच्या पिकावर पडो की तणावर पडो, ते मारल्याशिवाय राहत नाही. स्पर्शजन्य असल्यामुळे त्याचा ते आंतरप्रवाही नाही आहे. राऊंड अप हे आंतरप्रवाही आहे. राऊंड अप रिझल्ट देत नाही, परंतु आंतरप्रवाही असल्यामुळं त्या ठिकाणी पिकाचं नुकसान करते. परंतु स्वीप पॉवर जर तुम्ही फवारलं तर स्वीप पॉवरच्या माध्यमातून तुम्ही फट्टीमध्ये बांधावरती मारू शकता. स्वीप पॉवर सुद्धा नॉन सिलेक्टिव्ह हर्बिसाइड आहे. पिकावर जर पडलं तर पिकाला बी मारतं आणि तणावर पडलं तणावर पण मारतं. मग पिकावर उडू न देता तुम्ही तणावर मारू शकता आणि जबरदस्त रिझल्ट तुम्ही घेऊ शकता. 600 रुपये लिटर प्रमाणे तुम्हाला बाजारात मिळतंय आणि त्याचा डोस 80 ते 100 मिली आहे. चांगला सर्वोत्तम रिझल्ट आहे आणि त्या स्वीप पॉवरची मला काही जाहिरात करायची नाही. तुम्हाला पटलं तर घ्या, माझा अनुभव सांगितला.